आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी सदानंद गोविंदराव जोशी, राहणार गंगाखेड. ही वेश जी आहे ती आहे पानवेश. ही गंगाखेडमध्ये 7 वेशी होत्या, त्यामधील फक्त आता 2च वेशी राहिलेल्या आहेत. एक म्हणजे गावाबाहेरच्या मारुती पसली वेश आणि ही एक वेश. ही वेश पूर्ण गंगाखेडला तटबंदीमध्ये आलेली आहे. ही वेश ही अगोदर पूर्व काळामध्ये ह्या पूर्ण गंगाखेडला तटबंदी होती. ह्या तटबंदीमध्ये ह्या 7 वेशी होत्या. त्या 7 वेशीपैकी आता ह्या 2च वेशी शाबूत आहेत. त्यामधील ही आहे पानवेश. ही पानवेश आपला काही भाग खूप वर्षापूर्वी ह्या ठिकाणी पडलेला होता आणि पडलेला असल्यामुळं ह्याला बघायला कोणीही नाही, ना नगरपालिका बघायला तयार नाही, ना <clears throat> तहसीलदार बघायला तयार नाही, कोणचा कर्मचारी यायला तयार नाही, ना कोणचा कर्मचारी पाहायला तयार नाही. आज गंगाखेडमध्ये बालाजीचं मंदिर आहे. ह्या बालाजी मंदिरामध्ये वर्षानुवर्ष लाकडी रथाची ह्या ठिकाणी मिरवणूक होते. ह्या रथ ह्याच वेशीतून म्हणजे ह्या पानवेशीतून बाहेर येतो. तो रथ जे आहे तो 5 मजली रथ आहे आणि त्यामुळे तो रथ ह्या पूर्ण वेशीच्या कानाकोपऱ्यापासून जाऊन तिथून बाहेर येतो आणि पुन्हा तिथूनच मध्ये जातो. आज ह्या गंगाखेडची ही परंपरा हजारो वर्षापासून सुरू आहे. <clears throat> म्हणून ही वेश पडल्यानंतर ना नगरपालिका बघत आहे ना तहसीलदार बघत आहे. आणि ही वेशचं बांधकाम मी स्वतः सदानंद गोविंदराव जोशी हे करत आहेत. ना नगरपालिका लक्ष देईन, ना तहसीलदारचा माणूस येईन, ना कोणचा कर्मचारी येईन, ना कोणी यायला तयार होईन. माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या लोकांनी ह्या ठिकाणी येऊन जर थोडंसं सहकार्य केलं, थोडंसं काहीतरी मार्गदर्शन केलं तर ह्या मार्गदर्शनानं वेश ही सुंदर आणि चांगली होईल, शोभतीकरण होईल. आणि ह्याच्यामुळं केल्यानंतर सर्वांसाठीच ह्या वेशीचा उपयोग होणार आहे. मला ह्या वेशीवर स्लॅब टाकायचा आहे, तसंच ह्या वेशीवर मला 3 देवळं बांधायचे आहेत, तसंच मधल्या बाजूला POP करून त्या ठिकाणी लाईट सोडायचे आहेत आणि तसेच मला 4 घोडे व 4 हत्ती आणायचे आहेत आणि हे आपल्या गंगाखेडच्या कमानीचं शोभतीकरण करायचं आहे. जर ह्या ठिकाणी सगळ्यांना सहकार्य केलं तर मी लवकरात लवकर करेल. एवढंच आहे, बाकी काही नाही. जर नगरपालिकेने येऊन जर त्या ठिकाणी पाहिलं, विचारपूस केली तर बरं होईल.
जर तहसीलदारांना येऊन आम्हाला विनवणी केली, काही मार्गदर्शन केलं, तर त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही चलूत, नगरपालिकेच्या मार्गदर्शनानं चलूत ना एखाद्या नेत्याच्या, एखाद्या मंत्र्याच्या, आमदार खासदाराच्या सहकार्याने आम्ही ह्या गोष्टीला हे करूत. पण ह्या ठिकाणी कोणाला कोणी यायला तयार नाही, पाहायला तयार नाही, बोलायला तयार नाही, बघायला तयार नाही. आम्हाला एवढीच कळकळ वाटायली की ह्या लोकांनी ह्या येऊन एकदा विचारपूस करावी. ही जर भिंत पडत गेल्या आणि ह्या जर राहिल्या नाही तर आपल्या ह्या गंगाखेडची शान म्हणजेच ही वेशच म्हणून नाही, ह्या तटबंदी आहेत, ह्या बुर्ज आहेत, ह्या गोष्टी आहेत. आणि हे जर पडल्यानंतर काहीच राहणार नाही या गंगाखेडमध्ये, हे अस्तित्वच राहणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की ही जे बांधकाम करायलो इकडल्या बाजूनं बघा, हे जे बांधकाम मी केलेलं आहे इकडून बघा ना, हे पूर्ण आज नाही पडलेलं, हे हजारो किंवा 100 वर्षापूर्वी तरी पडलेलं असेल असा एक अंदाज आहे. आता हे बांधकाम हे नगरपालिकेचं आहे, तसंच तहसीलदाराचं आहे, पण यांनी इथं येऊन या ठिकाणी बघायला पाहिजे, करायला पाहिजे, पाहायला पाहिजे, म्हणायला पाहिजे, असं नाही असं कर, तसं नाही तसं कर. एवढं जरी म्हणलं तरी आम्हाला खूप आहे. आणि आमच्या काही कारणास्तव आमच्यामुळे वेळ होत आहे, लागत आहे, काहीतरी अडचणी तयार होत आहेत, वाळू मिळणं, अशा काही काही गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टीसाठी आम्हाला आवाचा सव्वा पैसा खर्च करून ह्या गोष्टी आणावं लागायल्यात. जर थोडंसं नगरपालिकेनं तसंच तहसीलदारानं जर सहकार्य केलं तर आम्हाला वाळू योग्य दरात मिळेल, तसंच काही काही गोष्टी मिळून जातील, एवढंच म्हणणं आहे. आणि बस, बाकी काही नाही, हे करून ठेवतो.
महासंग्राम वार्ता, आवाज आपल्या हक्काचा.